मंडळाची स्थापना 1988 साली झाली असून तेव्हापासून कबड्डी आणि गोविंदा या क्रीडा प्रकारात आमचं Sambhaji Krida Mandal हे आपल्या मराठमोळ्या संस्कृतीची जोपासना करत आहे. सन 2002ला संभाजी क्रीडा मंडळाने प्रथमतः 8 थर रचण्याचा प्रयत्न केला होता, पण तो अपयशी ठरला होता. त्यानंतर सातत्याने सरावातून सन 2024 साली संभाजी क्रीडा मंडळाने प्रथमतःच सुमारे 6 वेळा यशस्वी 8 थर रचून उतरवले होते. यावर्षी 2025मध्ये संभाजी क्रीडा मंडळाला PROGOVINDA या सीझन 3 याच्यामध्ये आपल्या कांदिवली विभागाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आहे आणि त्यासाठी आम्ही खूप उत्सुकता आहोत. आमचा जो गोविंदा पथकाचा सराव आहे हा रात्री साधारणतः 10:30 नंतर सुरू होतो. सर्वच खेळाडू हे म्हणजे काही कॉलेजवयीन खेळाडू आहेत, बरेचसे खेळाडू हे कामावरून येतात. तसेच मी स्वतः पोलीस दलात कार्यरत असल्यामुळे मला जसा ड्युटीतून वेळ भेटतो तसा मी या मुलांचा सराव घेतो. प्रथमतः असं झालं की आम्ही दहीहंडी खेळून गेलो आणि आमचे सर्व पालक उतरले खाली आणि आमचं त्यांनी औक्षण केलं आहे. म्हणजे खरोखरच आमच्या पालकांना देखील आमचा अभिमान वाटतोय की ही मुलं जी चिखला मातीत खेळत होती आज ती या रेड कार्पेटवर आपल्या गोविंदा खेळासाठी जात आहेत आणि मग त्यांना हा जो मान सन्मान भेटत आहे त्यामुळे सर्व खेळाडू देखील तेवढेच उत्साही आणि पालकांना देखील आमचा तेवढाच अभिमान आहे.